लक्ष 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 लक्ष.
डॉक्टर आनंद पवार यांच्यावर हल्ल्याची घटना, अधिक माहिती उघड. दोन दिवसांपूर्वी डॉक्टर आनंद पवार यांच्यावर हल्ला झाल्याची घटना समोर आली होती. यासंबंधी वृत्तपत्रांमध्येही माहिती प्रसिद्ध झाली होती. या प्रकरणाचा अधिक तपशील जाणून घेण्यासाठी नाशिक लक्ष न्यूजने डॉक्टर आनंद पवार यांच्याशी थेट संवाद साधला. गेल्या दोन दिवसांपासून त्यांची तब्येत ठीक नसल्याने ते मीडियाशी बोलू शकले नव्हते. मात्र आज त्यांनी आम्हाला त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती दिली आणि हल्ल्यासंदर्भातील काही बाबी स्पष्ट केल्या. दरम्यान या प्रकरणाशी संबंधित असलेल्या नाशिक सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ते संपर्काच्या बाहेर असल्याचे आढळले. मात्र फोनवरून संपर्क साधल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की मी पत्रकार परिषदेत संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे या घटनेबाबत आणखी खुलासे लवकरच अपेक्षित आहेत.
कोर्टाचे कामकाज साक्षीसाठी गेलो होतो. ते कामकाज संपवून मी जिल्हा रुग्णालयाचे जे काही कर्मचारी आहेत ते क्रिकेटच्या मॅचेस आयोजित करत असतात दरवर्षी आणि त्याला मी ट्रॉफी आणि टी शर्ट्स असं स्पॉन्सर करत असतो. हे बऱ्याच काळापासून करत असल्यामुळं कर्मचाऱ्यांनी विनंती केली की सर तुम्ही कधीच येत नाही, एक पाच मिनिटासाठी तरी आम्हाला भेट द्या. म्हणून त्या ठिकाणी मी गेलो असता तेथे सर्व कर्मचारी वर्ग एकत्र येऊन त्या ठिकाणी मला शाल आणि पुष्पगुच्छ देऊन माझा सत्कार करत होते. त्या दरम्यान नाशिक जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक सिव्हिल सर्जन डॉक्टर चारुदत्त शिंदे त्या ठिकाणी अचानक माझ्यासमोर येऊन उभे राहिले व कोण आहे हा, तू कोण अशी विचारणा केली. त्यावर मी त्यांच्या हातात हात देऊन मी डॉक्टर पवार आहे असं सांगितलं. त्याबरोबर त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी माझा गळा आवळला आणि तू आहे का तो अशी शिवीगाळ करून पुढच्या शिव्या काही घेता येणार नाही, पण ती शिवीगाळ केली आणि माझ्या अंगावरती धावून आले. त्याचवेळी कर्मचाऱ्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला की सर हे पवार सर आहेत, आपल्याकडे बरेच वर्ष होते आणि त्यांचं काम चांगलं आहे, तुम्ही थांबा, थोडं थांबा, आपण बोलू. परंतु ते कोणाच्याही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. त्यांचा राग हा अनावर झालेला होता आणि तिथे जीवाला धोका होऊ शकतो कारण मॉब प्रचंड होता. म्हणून मी तिथून पळत पळत जे आहे मैदानाच्या बाहेर रस्त्यावरती पोहोचलो आणि अंदाज घेतला असता पाठीमागून श्री चारुदत्त शिंदे व एक हॉस्पिटलला कंत्राटी कर्मचारी हेमंत त्र्यंबक पवार ब्रदर म्हणून काम करतात, ते माझ्या पाठीमागे धावत आहेत मारण्यासाठी आणि त्यांच्या हातामध्ये बॅट, स्टंप अशा वस्तू आहेत. त्यामुळे मी प्रचंड घाबरलो आणि पुढे पळायला लागलो. तोच चारुदत्त शिंदे यांनी मला गाठले, माझ्या डोक्यात पाच ते सहा वेळा जे आहे फटके मारले आणि त्यानंतर जे हेमंत पवार आहेत त्यांनी तू आमच्या साहेबांना त्रास देतो का, तू आमच्या साहेबांशी असा वागतो का, असं प्रश्न करून त्या ठिकाणी बॅट जे माझ्यावर उगारली. तसं ती बॅट मी हुकवली, सदरची बॅट माझ्या हाताला लागली आणि त्यानंतर हे दोन्ही व्यक्ती माझ्या पाठीमागे बॅट आणि स्टंप घेऊन पळू लागले. तसे माझा एक कर्मचारी माझा जीव वाचवण्याच्या उद्देशाने मला हाताला धरून जोरात पुढे पळू लागला आणि त्याने मला नेऊन एका बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये लपवलं आणि त्या ठिकाणी मी इतर माझे सहकारी गाडीवरती बसून सातपूर पोलीस स्टेशन येथे गेलो. तेथून आम्ही गंगापूर पोलीस स्टेशन येथे शासकीय वाहनाने पोलिसांनी मला तिथे पोहोचवलं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मी ब बऱ्याच प्रयत्न केला की आपल्या जे आहे तक्रारी अर्ज त्या ठिकाणी घ्यावा किंवा एफ आय आर त्या ठिकाणी दाखल व्हावी. तथापि तसं झालं नाही. तीन तास त्या ठिकाणी मला वाट पाहावी लागली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याशी माझी भेट झाली असता तुमचं काय आहे सांगा अशी मला त्यांनी विचारणा केली. त्यावर मी माझ्यावर जीवघेणा हल्ला झाला आहे अशी माहिती दिली असता त्यांनी तुम्ही तक्रारी अर्ज द्या, पुढचं पुढं बघू, तुम्ही द्या, आम्ही तुम्हाला एंटरटेन करत आहोत ना, अशा पद्धतीने बोलले. त्यावेळी मी तिथे तक्रारी अर्ज दिला, त्याची रिसिव्ड कॉपी घेतली आणि तेथून निघून आलेलो आहे. भूमी अशी आहे की एक दोन हजार पंचवीस रोजी एक दीपाली झोले नामक पेशंट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झालेली होती. तिची वीस ते सव्वीस दरम्यान नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार झालेले होते, डिलिव्हरी झालेली होती, ती सिझेरियन डिलिव्हरी झालेली होती. त्यानंतर पुढे तिला गिरनारे हॉस्पिटल आर एच ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आलेलं होतं. तिथून ती घरी गेली असता तिची तब्येत खालावली. तिला high grade fever, nausea, vomiting, abdominal pain आणि विकनेस अशा स्वरूपात ती पुन्हा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाली असता माझ्या कर्मचाऱ्याची पुतली पुतणी असल्या कारणाने तिला भेट देण्यासाठी मी गेलो असता तिची कोणतीही काळजी घेतली जात नाही, तिच्याकडे कोणी लक्ष देत नाही, तिला ॲडमिशन करून घेण्यात देखील अडचणी येत आहेत. हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्या ठिकाणी प्रयत्न करून त्या महिलेचं ॲडमिशन करून घेतलं आणि काही माझ्या डॉक्टर मित्रांना पर्सनली त्या ठिकाणी लक्ष घालून तुम्ही त्या महिलेची काळजी घ्या, ती सेप्टिसिमिया आणि हायपोटेन्शनमध्ये आहे तर तिला I C यूची गरज भासू शकते अशा पद्धतीने सूचना केल्या. माझ्या मित्रांनीही त्या ठिकाणी सदर रुग्णाला तात्काळ तपासून तिला पुढे I C यूमध्ये दाखल केले. तथापि तिला पुढे व्हेंटिलेटरची गरज भासू शकते, डायलिसिसची गरज भासू शकते, यासाठी तिला संदर्भित करावे लागणार आहे अशी माहिती नातेवाईकांनी मला दिल्यानंतर मी संदर्भ सेवा रुग्णालय येथे संपर्क केला असता तिथे सर्व बेड फुल आहेत, परंतु तुमच्यासाठी काहीतरी करू, डायलिसिस मशीन देखील व्यस्त आहेत, तर त्यावर आता पुढे पेशंट हलवणं धोक्याचं होऊ शकतं. या अनुषंगाने मी सदर पेशंटला खाजगी रुग्णालयात दाखल केले. त्या ठिकाणी तिचा चार तारखेला दुर्दैवी मृत्यू झाला आणि तो मृत्यू तिचा जी काही सिझेरियन सेक्शनची जागा आहे त्या ठिकाणी मोठा पूचा गोळा झाला आणि त्या सगळा जंतुसंसर्ग तिच्या शरीरात पसरला आणि त्या जंतुसंसर्गाच्या कारणाने तिचे सर्व अवयव निकामी होऊन मृत्यू झाल्याचा अहवाल देखील त्या ठिकाणी शवविच्छेदनामध्ये प्राप्त झालेला आहे. तसेच एक खंडू पवार नामक पेशंट त्याच्याच पूर्वी थोडं आधी त्या ठिकाणी डायबिटिक फूट म्हणून ॲडमिट केलेला होता. त्याची शुगर चारशे, साडेचारशे, पाचशे त्याच्यावरतीही राहायची. त्याच्या पायाला मोठी जखम होती, त्याची ड्रेसिंग करणं आवश्यक होतं. मी प्रत्यक्ष जाऊन उभारून सिस्टर्स आणि तेथील रेसिडेंट डॉक्टर यांना विनंती करून माझ्या समक्ष ड्रेसिंग करून घेतली व डेली ड्रेसिंग करण्यासंदर्भात त्या ठिकाणी त्यांना विनंती केली, कारण अशा पद्धतीच्या रुग्णाची ड्रेसिंग केली नाही तर त्याचा पाय पूर्ण सडून त्या ठिकाणी गँग्रीन होऊन तो पाय कापावा लागू शकतो आणि पेशंट हा केवळ बत्तीस तेहतीस वर्षाचा जवान पुरुष आहे. या अनुषंगाने मी त्याचा फॉलोअप घ्यायला सुरुवात केली. अशाच पद्धतीने अनेक रुग्ण माझ्याकडे की तुम्ही लक्ष द्या, तुम्ही काहीतरी सांगा, कोणाशी तरी बोला, ते शवविच्छेदनाच्या बाबतीत असेल किंवा इतर रुग्णांच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या बाबतीत असेल तर ते विनंती करत असतात. त्या विनंतीला मला त्यांना मान देऊन त्या ठिकाणी जाऊन त्यांची मदत करणावी या उद्देशाने मी काही अधिकाऱ्यांना विनंती करत असतो आणि काही ठिकाणी काम होत नसेल तर त्यांना सूचना देत असतो की या गोष्टी चुकीच्या पद्धतीने घडत आहेत, आपण त्या ठिकाणी समन्वय ठेवू. नोव्हेंबर दोन हजार एकवीस या दरम्यान त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी गट अ आणि त्यापूर्वी I P H S मध्ये फॉरेन्सिक मेडिसिन एक्सपर्ट असं म्हणजे न्यायवैद्यक विशेषज्ञ या पदावरती होतो. शवविच्छेदन गृहामध्ये माझे कामकाज होते. त्या ठिकाणी मी बारा हजाराच्या आसपास शवविच्छेदन केले. वेगवेगळ्या फौजदारी प्रकरणांमध्ये त्या ठिकाणी प्रॉसिक्युशन म्हणजे पोलिसांच्या किंवा सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी न्यायालयात साक्षीदार म्हणून पंधराशे वेळा कमीत कमी साक्ष नोंदवण्यासाठी गेलेलो आहे आणि त्या ठिकाणी दिवसाचा रात्र करून त्या ठिकाणी मी काम केलेलं आहे आणि आज तिथलेच अधिकारी माझ्यावरती हल्ला करतात याचं मला फार खंत वाटतो. तसेच ज्या पोलिसांसाठी मी गेल्या दहा वर्ष कामकाज केलं, ज्यांच्यासाठी आज देखील मी साक्षीसाठी कोर्टात उपस्थित होतो, त्यांनी नुसत्या फोनवरती मी त्या ठिकाणी प्रॉसिक्युशनच्या सरकारच्या बाजूनं गुन्हेगारांना शिक्षा व्हावी या उद्देशाने त्या ठिकाणी मी माझं एक्सपर्ट मत नोंदवण्यासाठी जातो आणि पोलिसांकडून मिळणारी ही वागणूक देखील मला फार खेददायक वाटते.
Nashik Laksh news bureau report, Nashik.